तिने महाराष्ट्र हलून गेला, मुठभर मावळ्याला घेऊन हजारो सैताना लढून गेला. आता माझा शिवराजा, शांत राजा, या माधवांसाठी एकदा दादा मानाचा मुजरा झाला पाहिजे, तसंच शिस्तबद्ध झाला पाहिजे दादा. जय भवानी, जय शिवाजी. एकदा दादा.
Hello guys, welcome to my new blog जिसका नाम है Akshay Dhadve. आज चाललो आहे परत पुन्हा एकदा कृषी प्रदर्शनला. आज आहे चौथा दिवस आणि आज निंबाळकरांचा सर्जा येणार आहे. काल आपण गोटचा सर्जा आणि चिक्या बघितला, आज निंबाळकरांचा सर्जा येणार आहे. तर बघूया. त्याच्याबद्दल काय मला जास्त काय माहिती नाही आहे, त्याचं रूप आणि कसं दिसतो ते, तरी पण आपण बघूया कसं काय बघायला भेटतंय ते. आणि अजूनसुद्धा मला वाटतं आलेला नाही आहे तो, तर आपण जाऊन चेक करूया कसं आजचा ब्लॉग होतोय ते. आजचासुद्धा ब्लॉग थोडा थोडा होणार, जास्त मोठा नसणार आहे. तर ब्लॉगमध्ये नक्की बनून राहा. ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू. नेहमीप्रमाणे आपण गाड्या लावलेल्या आहे आपल्या जागेवरती, बघू शकता तिथे. आणि आता आपण चाललो आहे, बघूया सर्जाला बघायला. सर्जा येत आला आहे का बघूया, तोपर्यंत चेक करू आपण. निघू. पार्किंग थोडी कमी झाले आज, नाहीतर काल आणि पहिल्या दिवशी जाम भरली होती. आज बघू शकतो मी पार्किंग कमी आहे. बघू आधी अजून बैल आलेला नाही आहे. हे बघा, इथं तयारी चालू आहे त्याच्या आगमनाची, बघू शकता तुम्ही समोरच. आणि आपण जरा आतमध्ये कार्यक्रम काय चालू आहे ते बघूया आणि तो आल्यावर डायरेक्ट तुम्हाला दाखवतो. गाईस, तुम्ही बघू शकता अजून सर्जा आलेला नाही आहे. पब्लिक वाट बघतोय बघा तुम्ही. थोड्याच वेळामध्ये सर्जा आला की गर्दी बघू शकता, जिकडे जिकडे पब्लिक असतं ते सगळे एकत्र येऊन सर्जाला बघतं. आणि आल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला. डायरेक्ट भेटू सर्जा आल्यावरती. अजून आला नाही तेव्हा एवढी गर्दी.
काय, वेगाचा शेवट सर्जा आलेला आहे.
सुटला तर धडपडून
तर गाईस, तुम्ही आता बघू शकता वेगाचा शेवट सर्जा आलाय. पब्लिक बघू शकता जाम आहे, किती प्रमाणामध्ये आलाय ते बघू शकता. सर्जाचं रूप कसं आहे, सर्जा कसला खतरनाक दिसतोय ते. एवढा ॲग्रेसिव्ह बैल आहे ना, त्याच्याजवळ स्वतःचा मालकसुद्धा जाऊ शकत नाही, एवढा ॲग्रेसिव्ह बैल आहे. तर आत्ता त्याचं तोंड पुसतोय बघू शकता. आणि थोड्याच वेळामध्ये त्याला म्हणजे हात लावायला सुद्धा त्याचा मालक जाऊ शकत नाही, एवढी तरी भयंकर त्याचं ॲग्रेसिव्ह रूप आहे. बघू शकता तुम्ही, मागून सुद्धा जरी कोणी गेलं ना तरी त्याला घाबरायला होतं, एवढा बेकार आणि ॲग्रेसिव्ह बैल आहे. तर तुम्ही त्याला हात लावायचा विचारसुद्धा करू शकत नाही, एवढा डेंजर आहे. आणि तुम्ही म्हणतात ना, एवढा करंट आहे ना त्याच्या पायामध्ये की फक्त शर्यतीला उतरला की एवढ्या जोरामध्ये आपल्या टॉपची स्पीड पकडतो ना की तुम्ही सांगू शकत नाही. म्हणून तर ह्याला वेगाचा शेवट म्हणतात. आणि तेवढाच ॲग्रेसिव्हसुद्धा आहे आणि तेवढाच एकदम शांतसुद्धा आहे, कारण की एकटा असल्यावरती तो काहीच करत नाही. पण ज्यावेळी त्याला पब्लिक दिसतं त्यावेळी तो खूप ॲग्रेसिव्ह होतं आणि समोर कोणीही असला तरी त्याला उडवायचा प्रयत्न करतो. पण तसा तो शांत बैल आहे आणि खूप एकदम प्रेमळ आणि मस्त बैल दिसतोय. तर दिसायला वगैरे एकदम भारी आहे. फक्त तो थोडासा ॲग्रेसिव्ह आहे, त्याच्यामुळे लोक कोण आतमध्ये जायला मागत नाहीत आणि घाबरत आहेत त्याला.
तर तुम्ही बघा त्याचं रूप आणि ब्लॉग एन्जॉय करा. कसा वाटला ब्लॉग तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करून, सबस्क्राईब करून सांगा मला. तर सर्जाला तुम्ही बघितलं असेल तर कमेंट करून मला सांगा सर्जाचं रूप आणि सर्जा कसा दिसतो तो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये पब्लिक आले त्याला बघायला. हे बघा, ऊन आहे तरी पण पब्लिक बाहेर उभा आहे, म्हणजे तुम्ही विचार नाही करू शकत सर्जाची पॉप्युलरिटी खूप आहे.
अबे पूस, चला पूस मागना.
सर्जाला बघून निघालोय मी आता जस्ट गाडीच्या इकडे. जाम तापट बैल आहे आणि स्वतःच्या मालकाला सुद्धा हात लावून देत नाही एवढा तापट बैल आहे. तर आता संध्याकाळी परत जाऊ तेव्हा दाखवतो तुम्हाला. पुन्हा एकदा मी आलो आहे, सकाळी आलो होतो, सर्जाला बघून गेलो, आता पुन्हा एकदा आलो आहे. तर जाम गर्दी आहे, बघू शकता कुणाला आहे. आता बघूया परत एकदा सर्जाला बघायला भेटतं काय. आता आलोय मी सर्जाच्या इथे, बघू शकता तुम्ही सर्जाचा साज कसा दिसतोय तो आणि खूप रागीट आहे जाम, बघू शकता. खूप रागीट आहे.
कृषी महोत्सव 2026च्या आजच्या चौथ्या सायंकाळी उपस्थित सर्व.
ए दादा, काय सांगितलं? एकदा शेपूट हलून जा की शेपूट. पंखा हल्ली पंखा. बस. एकदा मान हलली पाहिजे मान. मोराची मान हलली पाहिजे, पाय वर धरून झालं पाहिजे. एकदा हल्ली शेपूट बस. ए दादा, विजयासाठी तलवार चालवून गेला, निध्या छातीने महाराष्ट्र हलवून गेला.
प्रत्येक डॉगची स्पेशालिटी आपण पाहतो या माध्यमातून. डॉगचं असणारं कलर,
विजयासाठी तलवार चालवून गेला, निध्या छातीने महाराष्ट्र हलवून गेला.
अनेक दर्शकांना पण याच्यामध्ये सहभागी करतोय.
विजयासाठी तलवार चालवून गेला, निध्या छातीने महाराष्ट्र हलवून गेला. मुठभर मावळ्याला घेऊन हजारो सैताना लढून गेला. असा माझा शिवबा राजा, शांता राजा. या माधवांसाठी एकदा दादा मानाचा मुजरा झाला पाहिजे, तसंच शिस्तबद्ध झाला पाहिजे दादा. जय भवानी, जय शिवाजी.
हो बाय.